मराठी विरुद्ध परप्रांतीय वादाचं लोण आता मुंबईभर पसरताना दिसतंय. विक्रोळीत एका मारवाडी दुकान चालकाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिलाय. मीरा रोड विरारमध्ये मारहाणीची प्रकरणं ताजी असतानाच मनसेच्या कार्यकर्त्यांचा आणखी एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. विक्रोळीतल्या या दुकान चालकांना मनसेनी चोप का दिलाय? मराठी विरुद्ध परप्रांतीय वादाचे राजकीय वर्तुळात नेमके काय पडसाद उमटतायत आणि सर्वसामान्य मुंबईकरांची यामध्ये काय भूमिका आहे, आपण जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
आधी मीरा रोड, नंतर विरार
हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा.
आणि आता विक्रोळी.
की मराठी माणसाला आम्ही मारवाडी लोक महाराष्ट्र.
वाद तोच, पण ठिकाणं नवी. मराठी विरुद्ध परप्रांतीय वादाची प्रकरणं मुंबईत वाढतच आहेत. विक्रोळीतल्या एका मारवाडी दुकानदारानं व्हॉट्सॲपवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवलं. हे स्टेटस मनसे कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलं आणि मग मनसे कार्यकर्त्यांनी मारवाडी दुकान चालकाला चांगलाच चोप दिला.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही मारवाडी लोक म्हणून.
या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, पण दुकानदारानं नेमकं स्टेटस काय ठेवलं होतं तेही पाहूया. याच व्हॉट्सॲप स्टेटसमुळे विक्रोळीत मराठी विरुद्ध परप्रांतीय वाद पेटलाय. मनसे कार्यकर्ते फक्त मारहाण करून थांबले नाही, तर दुकानदाराची धिंड काढून मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही असा इशाराही दिलाय.
अहो, आता तुम्ही आता अधिवेशन चालू आहे, तिथे तर तुम्ही एवढं सगळं लाईव्ह दिसतायत, आमदार ठोसे मारतायत, लक्षात आलं का? पण त्याच्यापेक्षा कालची जी गोष्ट होती ती महाराष्ट्राला टोचणारी होती. जिथे आम्ही तुम्हाला सामावून घेतोय, तुम्हाला इथे आम्ही तुमचं अस्तित्व आमच्या लोकांमुळे मराठी माणसामध्ये इथे निर्माण झालं आहे, तिथे येऊन तुम्ही जर अशी दादागिरी कराल तर तुम्हाला कोणत्या राज्यामध्ये कोण त्या त्यांना मुभा देईल? तर आम्ही तर कमीच केलं खरं म्हणजे. तर अशा गोष्टी प्रवृत्तीला अजून मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माणसांना विरोध केला पाहिजे.
हिंदी सक्तीच्या वादाचं रूपांतर आता मराठी विरुद्ध परप्रांतीय अशा वादात झालंय. मुंबईत राहणाऱ्या प्रत्येक माणसाला मराठी आलीच पाहिजे, मराठीचा सन्मान राखलाच पाहिजे, पण हिंसेच्या मार्गाने नाही, असा सल्ला मुख्यमंत्री फडणवीसांनी दिला. विशेष म्हणजे महायुतीचे नेते देखील मनसेकडनं झालेल्या मारहाणीचं अप्रत्यक्ष समर्थन करताना दिसतायत. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी भाजपवर निशाणा साधला. भाजप आपल्या फायद्यासाठी हिंदी भाषिक मतांसाठी हा वाद वाढवत असल्याचा आरोप विरोधक करतायत.
कार्यकर्त्याने चोप दिला आहे, मारलं आहे, तर हे योग्य आहे का असं मारणं?
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी बोलता आलीच पाहिजे, यात कॉम्प्रोमाइजच नाही. मग कोणी पण असू दे, मग ते क्षेत्र राजकीय असू दे, सामाजिक असू दे, व्यावसायिक असू दे, व्यापारी असू दे, सांस्कृतिक कुठलंही असू दे, आलीच पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलाच पाहिजे. पण सेम टाईम अशा प्रकारचा कायदा हातामध्ये घेणं हे योग्य नाही आहे.
माझं असं म्हणणं आहे की मनसेच्या माध्यमातून जे काही हे राजकारण चाललंय महाराष्ट्रामध्ये, अर्थातच मराठीचा अपमान होऊ नये. महाराष्ट्रामध्ये कोणी मराठीचा अपमान करत असेल तर तो सहन होणार नाही, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. परंतु अशा पद्धतीने मारहाण करणे आणि हा कायदा आपण हातामध्ये घेणे अत्यंत चुकीचं आहे. आपला तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा, तक्रार फक्त दाखल करा. ज्यांनी मराठीचा अपमान केला असेल त्याला ती अद्दल घडवली जाईल, त्याला त्याच्यावरती शिक्षा आम्ही केली जाईल. परंतु अशी मारहाण करणे चुकीचं आहे.
एक तर आमचं मत आहे की कोणाला मारू नाही, कोणाला त्या ठिकाणी हाणामारी नाही तर ऑफिस घर तिथं फोडलं गेलं नाही पाहिजे. पण इथं असणाऱ्या सर्व लोकांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही मराठी आहात नाही तर नाही, तुम्हाला मराठी येत नसली, तुम्ही बाहेरच्या राज्यातून या महा महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये येऊन राहत असला, तुमचं घर त्या ठिकाणी चालवत असाल तर आमचं एवढंच मत आहे की तुम्हाला मराठी आलीच पाहिजे असं आम्ही म्हणत नाही, पण मराठीचा अवमान तुम्ही करू नका, मराठी अस्मितेचा अवमान तुम्ही करू नका.
मराठी विरुद्ध हिंदी भाषा वादामुळे आधीच राजकारण तापलंय, त्यातच विक्रोळीमधील या प्रकरणामुळे हा संघर्ष अधिक वाढण्याची शक्यता आहे. मराठीचा सन्मान झालाच पाहिजे, पण त्यासाठी कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे याचाही विचार व्हायला हवा.
हिंदी में बोलूंगा.
अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.
सर्वांना जय महाराष्ट्र.